नमस्कार मंडळी, नमस्कार. आज तुम्ही काही साहित्य गोळा केलंय का, आणलंय का? तुम्ही जर साहित्य आणलं असेल तर आज तुम्ही ते साहित्य कारणी लावू शकता. डायरेक्ट इनडायरेक्ट तुम्हाला मी हा खेळ सांगणार आहे. डायरेक्ट इनडायरेक्ट साहित्य आणलंय कशासाठी माहीत आहे? थंबनेल पाहिलाय की आपल्याला साहित्य हा माणूस कशासाठी सांगू राहिलाय माहीत आहे ना? काय आहे? पोते भरायचे धनाचे, सोन्याचे पैसे, सोन्याची नाणी, चांदीची नाणी, पैसे फक्त पोते भरायचेत आपल्याला. आज हा व्हिडिओ त्याच्यासाठी तुमच्या समोर घेऊन आलो की भाऊ ही माहिती कोणी सांगत नाही, आपल्या मित्रमंडळीला सांगाव, जे गरीब दुबळे असतील, हालाकीचं जीवन जगत असतील, ज्याची फाटमार होत असन, आयुष्यानं त्याला धूर लोटला असन, चांगले दिवस कवाच माळवून गेले असतील, पायाला बी नसतील, जे अन्नाला मोहताज असतील, अशा माणसासाठी आजचा व्हिडिओ आहे की ज्याला चांगले दिवस नशिबातच नाहीत असं वाटतंय. पाच पकवान कधी खाल्ले नाही, कधीच चांगले दिवस समोर दिसले नाही, हालाखीचे जीवन जगणं चालू आहे, अंगाला व्यवस्थित कपडा नाही, पायाला व्यवस्थित खेटर नाही, केसाची सुध नाही, केसाला कधी तेल नाही, बायको रडती घरी, लेकरं रडतेत घरी, बायको नावानं बोटं मोडती की माय बापानं मग काय खरं केलं नाही, ह्या दलिंद्री माणसाच्या घरात मला लग्न करून पाठवले. बायको म्हणती बरं का, ज्या ज्या मंडळीची अशी फटमारे, ज्याला पोटाला भाकर वेळेवर नाही, बायको शिवा देती, तिला नेसायला लुगडं व्यवस्थित नाही, थिगळं लावलेलं लुगडं आहे, ब्लाऊज फाटलेलं आहे, लेकरं शाळेत जायचं नाव घेत नाहीत कारण शाळेत जायसाठी पैसे नाहीत, पुस्तक नाही, पाटी नाही, काय लेकरं जाणार आहेत? अशा काय म्हणता येईल त्याला शब्द नाहीत. अशा खूप गरीब लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ बरं का, त्याच्या कामं येणार आहे. त्याईनं जर आपला व्हिडिओ पाहून सांगितलं तसा प्रयोग केला ना, आमिर जे विमानानं हेलिकॉप्टरनं हिंडतेत ना, त्याच्या तोडीनं तुमचं बी विमान आणि तुमचं बी हेलिकॉप्टर, तुम्ही बी मर्सिडीजनं हिंडसान. कालचा भिकारी माणूस, खायला ज्याची सोय नव्हती, गल्लीनं चालला तर कुतडे सुद्धा हुंगत नव्हते, असा माणूस सुद्धा विमानानं हेलिकॉप्टरनं हिंडन. अशी एक ट्रिक तुमच्या समोर घेऊन येणार आहे. असं तुम्हाला सांगणार आहे की भाऊ तुम्ही जमिनीतलं धन आहे ना, डायरेक्ट सांगू राहिलो, जमिनीतलं धन काढा. आपल्या जमिनीमध्ये इथं मी आता तुम्हाला दिसत असन जंगलात उभा आहे, गाव आहे का हे, गल्ली आहे का, माड्या दिसू राहिल्या का, मोठे सलाब दिसू राहिले का? नाही, मी जंगलात उभा आहे. आणि हे जे धन असतं ना भाऊ, हे जंगलात असतंय, जमिनीत. जे लोक पूर्वज पूर्वीच्या काळी बँका नव्हत्या, पैसा कुठं ठेवावं याची व्यवस्था नव्हती, तेव्हा लोक आपली गोधडी असते ना गोधडी, त्या गोधडीत पैसे ठेवायचे. ज्याला गोधडीत पैसे ठेवायचं नाही जमलं ते एखादा हांडा, हांडी तर त्या काळी कमी असायचे आणि असले तर ते तांब्या पितळाचेच असायचे, ते त्याच्यामध्ये त्याचं धन भरून ठेवायचे. सोन्याचीच नाणी, त्या काळी सोन्याचीच नाणी होती, आताच्या सारखं नाही आपलं हे नाणी ही नव्हती, तेव्हा सोन्याची आणि चांदीचीच नाणी होती. मग ते जास्त कमाई झाल्यानंतर ते लोक काय करायचे की ती नाणी त्या हांड्यात, जो बिचारा सर्वसाधारण आहे पण नाणी त्याच्याकडे जमा झाली धंद्यातून म्हणा कमाईतून म्हणा, असे मग एखाद्या डेरा गाडग मडकं अशात, आणि ज्याच्याकडं खूपच लय मोठा धना मोठा धनी आहे असे माणसं कडाया मोठमोठाल्या कडाया पैशानं भरून जमिनीत पुरून टाकत होते. माहिती आहे ना, हे जमिनीत त्या काळी पुरून टाकलेलं धन त्याला कमतरता पडली नाही, काढायचं काम पडलं नाही. काही जण विसरून गेले की आपण जमिनीत धन पुरलं होतं, मधात एखादा गंडारला मेला गेला तर मग ते जायचं विसरून, ते तवा त्यानं पुरून ठेवेल, इसरून जायल धन. ह्या जंगलाला लागी ह्या जमिनीत पुरलेलं आहे. ते जर तुम्हाला काढायचं असन, खोटं सांगणार नाही, जर तुम्हाला ते काढायचं असन तर तुम्हाला साहित्य लागणार आहे. ते साहित्य तुम्ही एक तर लिहून घ्या, ध्यानात ठेवा.
साधं नाही. तुम्हाला एक एक साहित्य जमा करून तिथं नेणं लागन जिथं धन आहे. आणि ते धन असं तसं सापडत नाही. ते धन सापडायचं म्हणल्यावर तिथं पायाळ माणूस लागणार आहे. पायाळ ज्याला दिसतंय पाणी त्याच माणसाला धन दिसतंय. त्याच्या संग एक वैद तुम्हाला आणणं लागन, छू छा, त्याच्याशिवाय जमत नाही. कारण त्याच्यावर म्हणतेत राखण असते, राखण. कोणी राखीस असतो राखण, कोणी साप असतो राखण. पहिल्यान त्यानं करून ठेवेल ते राखण असतात, ते तुम्हाला ते धन काढू देत नाही. तुम्हाला ते पायाळ माणसाकडून पहिलं पाहणं लागतंय की धन कुठे आहे, कुठं नाही. धन ते पाहिल्यानंतर त्याला काढायसाठी पायाळ माणूस संग, कारण ते सरकतं म्हणतेत, सरकतंय, त्याच्यासाठी पायाळ संग पाहिजे. कुंकड सरकून राहिले पायाला, त्याच्यासाठी तुम्हाला कमीत कमी दोनशे एक्कावन्न लिंब लागणार आहे. यादी लिहून घ्या. ज्याला धन काढायचंय त्यायनं, ज्याला श्रीमंत व्हायचंय त्यायनं यादी लिहून घ्या. दोनशे एक्कावन्न लिंबू लागणार आहे. पाच ते सहा मोठाल्या डब्या गुलाल, तेवढाच शेंदूर, तेवढाच कापूर, लाल पिवळ्या हे पचरंगी धातू जे म्हणतात, पचरंगी धागा, ह्यो एक बंडल लागणार आहे. कुकू, हळद, बचक बचक, काटे, काटेरी बाबळी आता कमी झाल्यात बरं, ते पहिलं तुम्हाला धुंडावं लागन. काटेरी बाबळी कुठे, येड्या बाबळी म्हणते त्याला, त्या येड्या बाबळीचे काटे आणणं लागन तुम्हाला एक कमीत कमी एक किलो चौकून टोचायसाठी त्या धनाच्या साईडनं, म्हणजे ते पळून जायला नको. ते सांगतो तुम्हाला वैद बराबर, वैदाच्या हिशोबानं घ्या, म्हणजे तुम्हाला ते धन चटकन वर येईन. मी जे सांगितलेल्या गोष्टी, हळद, कुकू, गुलाल, शेंदूर, लिंब, काटे, पचरंगी धागा, बेलपत्र, आवश्यक आवश्यक गोष्टी तिथं लागणार आहेत. त्याच गोष्टी तवा कुठं ते खळखळ खळखळ करून वर येणार आहे, तवा तुम्ही मालामाल होणार आहे. तिकास फावडं लागणार आहे.
उकरायसाठी तिथं तुम्हाला आहे ना लाया पोया पच खाजं म्हणतात, भूतासाठी बनवतात ते, ते पच खाजं लागणार आहे की तिथं तुम्हाला शिपावं लागणार आहे, म्हणजे तुम्हाला भीती राहणार नाही. जर तुम्ही ते पच खाजं नेलं नाही, ओटीचे सामान नेलं नाही, आरसा फणी कंगवा न्याला नाही, ते रुसतं मग, ते रुसलं की मग तुम्ही येड्यात येणार आणि तुमचा सत्यानाश होणार. तुमच्या संग जो पायाळ माणूस आहे हे कधी तुम्हाला कोण सांगितलं नसन, पण त्या पायाळ माणसाचंच तिथं काटा काढावा लागतो. सुरा घेऊन तुम्हाला जावं लागणार आहे. त्यानं दाखवणे, तिकास टाकणे, दिसाय लागलं की पायाळ कापणे, त्याच्यावर रगत शिपणे आणि मग धनवर काढणे, पोते भरणे, आपापल्या कामाला निघून जाणे, घरी आणणे त्याला. ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडून होत असन तर तुम्ही श्रीमंत झाल्याशिवाय राहत नाही. तुम्ही विमानानच असं जर कोण तुम्हाला सांगितलं तर खरं वाटतं का भाऊ? खरं वाटतंय का? जमिनीत धन असल नसल आपल्याला घेणं देणं नाही, कारण ते जमिनीत आहे, असलं बी तरी जमिनीत आहे, नसलं बी तर काही घेणं देणं नाही. ह्या एवढ्या गोष्टी केल्या म्हणजे खरंच तुम्हाला धन भेटणार आहे का? या धनाच्या पाठीमाग लागू लागू दुनिया परेशान आहे भाऊ. खरंच हात जोडून सांगतो, लय पाहिले म्या, इकडं पाय तिकडं पाय, समाजामध्ये लय मंडळी दिसू राहिली. धन उकरायसाठी निघेल, जादूटोणा करायसाठी निघेल, एखाद्या वैदाकडे जाऊ जाऊ चक्रा मारेल, एखाद्या कुवाऱ्या पोरी ज्याचं लग्न झालं नाही, जिच्या अंगाला हळद लागली नाही, अशा पोरी बिनलग्नाच्या आणून त्याला परेशानीत आणलेलं आहे लोकांना. काय करता त्या धनाला? सहज तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला की भाऊ खरंच जग कुठं चाललंय. जर एखाद्यानं मी जे सांगितलं, एखाद्यानं जर हे सांगायचा प्रयत्न केला ना, लगेच लोक ऐकतात. पण शास्त्र शुद्ध वैज्ञानिक दृष्टिकोन जागा ठेवून कधीच विचार करत नाही की धन म्हणलं की तोंडाला पाणी सुटतंय, लालसा वाढते आणि लगेच धन काढायचं म्हणतात. या धनापायी लय लोक मेलेले, धन तर भेटलं नाही आणि ज्याला भेटलं असेल त्याचे त्यालाच माहिती कोण या कष्टानं भेटलं आणि कसं भेटलंय, काही गरज नाही आपल्याला. पण धन जर काढायचं असन जुने लोक म्हणतात एक तर धन घे नाही तर कण घे. जो धन काढायला गेला त्याच्या घरचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून सांगतो, धनाच्या पाठीमागं लागू नका, काही घेणं देणं नाही. एक मी तुम्हाला एक सहज म्हणून, एक विरंगुळा, एक विनोद म्हणून एवढं सांगितलं की हे आणा ते आणा ते आणा, असं घडतंय, मी ऐकतोय म्हणून तुमच्या पुढं सांगितलं की काढायचं का धन मग हे आणा. काही नाही, धन गिन काही नाही, काही गरज बी नाही त्या गोष्टीची. भाऊ आपल्या मनगटात जर ताकद असेल ना, मनगटात ताकद आणि आपले पाय जर मजबूत असेल ना, तर जिथं पाय देईन तिथं पाणी काढायची ताकद आपल्यात आहे. माणसानं थोडं सुज्ञान बना, अज्ञान पण फेकून द्या. हे धन अमुकन तमुक हे अज्ञानी माणसाचे काम आहे, सुज्ञान माणसाचे काम नाही. जर तुम्हाला काही करून दाखवायचं असन, पोटाला पोटभर जेवण भेटायचं असन, गरिबी आपली हटवायची असन, तर आपल्याला मोलमजुरी करावं लागणार आहे दादा. कामाला एक आपलं एक ध्येय समजावं लागन. मग आपलं काम असल, ज्याला जे काम जमत असन ते काम जातीनं एक निष्ठेनं केलं ना तर खरंय भाऊ दोन पैसे भेटतीन, संसार परपंच चांगला चालन, आपली बायको बी घरात सुखान राहीन, आपले मुलं सुद्धा शिकतीन, नोकऱ्याला लागतीन. या अंधश्रद्धेत गुंतून आपला फायदा नाही, काही खरं नाही. अंधश्रद्धा बाळगून अंधश्रद्धेनं सगळ्या समाजाला गोडी लावलीत. आपल्याला थोडं बाजूला यायचंय, आपण सुशिक्षित आहे, आपण ते जाऊ द्या, ते सोडून द्या सगळं. धन हे असं उकरा वाकऱ्यानं भेटत नसतं. धन हे आपल्या मनगटात ताकद असली, डोक्यात भेजा जर असला ना, बुद्धी नावाची चीज डोक्यात, तर बुद्धीनं माणूस विमानानं फिरू राहिलाय. विमान हे माणसानंच बनवलंय ना, बुद्धी होती म्हणून माणूस विमानानं फिरू राहिलाय. म्हणून सांगणं चाललं की दादा हो, बहिणीला सांगणं, दादाला सांगणं, मामाला, काकाला, तात्याला, सगळ्याला सांगणं चाललंय, धनाच्या पाठीमागं लागू नका, धनाच्या गोष्टी ऐकू नका, धन कुठं काढायसाठी रातच्या आमोश्या पौर्णिमाला मरमर करू नका. एखादं बरं तर बरं, नाही तर तुम्ही जीवानं जासान. जीवन हे एकदाच आहे, माणूस जीवन एकदाच भेटलेलं आहे. सत्कर्मी लावा, सत्कारणी लावा, चांगले जगा, दुसऱ्याला जगू द्या, वाईट मार्गाने जाऊ नका, व्यसन करू नका, चांगले राहा, चांगले दिवस जगा. कोणी म्हणलं पाहिजे की बा खरंच माणूस होता आणि खरंच मेला. तुम्ही मेल्यानंतर हजारो लोक रडले पाहिजे.
तुम्ही मेला कधी मरताय याचा नवस नाही केला पाहिजे त्यानं. चला काय हरकत नाही, ह्या मार्गाने जाऊ नका, धनगीन काही नाही, फक्त आपल्या जिद्द जारी ठेवा, डोक्यात भेजा आहे ना त्याचा उपयोग करा. तुम्ही खरंच यशस्वी असाल, खूप पैसा कमावसान आणि खरंच विमानानं आणि हेलिकॉप्टरनंच हिंडसान. चला काय हरकत नाही. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय एकदा कमेंट करून सांगा. आवडला असेल तरी कमेंट करा, नसन आवडला तरी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला एकदा खरंच सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.